न- नमस्कार मित्रांनो, आपलं वाय एच जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. आणि आपल्या जाधव फार्ममध्ये आपल्याला भेटण्यासाठी कदम साहेब आलेले आहेत, तर त्यांची समक्ष ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी सतीश सरक, आर्यन ॲग्रोटेक या कंपनीचे एम डी आहे.
कदम साहेब.
नमस्कार, मी Pandurang Kadam, Saroj agro agency, Akluj, Krishnapriya multifunctional हॉलच्या समोर.
नमस्कार, मी हरिओम हरिओम कृषी सेवा केंद्राचे सर्वा सर्वा जालिंदर कदम साहेब. नमस्कार.
तर अ, आपल्याला जालिंदर कदम साहेबांचं तर अ, मार्गदर्शन पहिल्यापासूनच आहे.
आम्ही सध्या एच वाय जाधव या फार्मला भेट द्यायला तरी त्यांची मुवमेंट डाळिंब आहे सध्या आपण बघत आहे. एक नंबर कळीची स्टेज चालू आहे. आणि त्यांची मुवमेंट एक नंबर आहे सध्या आणि बाग शंभर टक्के सक्सेस होईल असं आपल्याला वाटतंय. मादीचं मादी कळीचंही प्रमाण जास्त आहे. आपण बघू शकताय त्यांच्या चॅनलच्या माध्यमात, त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकच आहे की ती कसे धावतात, शेतकऱ्यांचं नियोजन कसं आहे व स्वतः शेती करतात ते. त्यांनी आज जॉब सोडून सर्व डाळिंबाचं नियोजन जबरदस्त नियोजन केलेलं आहे. काटेकोरपणे वेळेला पाण्याचं नियोजन असेल, औषधाचं नियोजन असेल, सर्व व्यवस्थितरित्या ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला दावत आहे. तरी त्यांचा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावा अशी विनंती आहे. धन्यवाद.